Thank you, धन्यवाद. अं, मी माझा परिचय करून देतो. मी तुमच्यासारखा एक छोटा पैलवान होतो. मी लहान असताना कुस्ती खेळायचो. वस्तादाने सांगितलं की मी तुमच्या वस्तादाने काय केलेलं माहिती आहे का? अडीच टन ऊस तोडायची रोज आणि बैलगाडीत तो ऊस भरायचे. हे करताना फार कष्ट करावं लागतं आणि जर ते कष्ट प्रामाणिकपणे केलं शिळ्या भाकरी खाऊन तर त्याला महाराष्ट्र केसरी नव्हे या जगाचा कोणी माणूस पाडू शकत नाही. मी एक कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पन्हाळा तालुका आहे. पन्हाळा तालुक्यामध्ये पन्हाळगडाच्या पायथ्याला माले नावाचं गाव आहे. एक साधारण गाव आहे जिथं छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांची शेवटची भेट झाली होती. आज मला वेळ नव्हता, माझे काम होतं, पण आज म्हटलं जायचं, म्हटलं उप महाराष्ट्र केसरी बाळू पडघम यांची मुलाखत घ्यायची. तेहतीस वर्षापूर्वी एक कुस्ती झाली होती, बाळू पडघम विरुद्ध रतन मठपती, कर्नाटक केसरी. आणि ती कुस्ती अशी झाली होती की ती माझ्या लाईफमध्ये सगळ्यात स्मरणात असणारी कुस्ती. कारण मी तुमच्यासारखा होतो लहान, मैदानात असं बसायचं ना आम्हाला लात घालून बाहेर काढायची, बाबा लांबच अंगावर पैलवान पडणार नाही मरशील असं म्हणायचे. मग अशा वेळी मी कुस्ती मैदानात बसलो आणि ती कुस्ती मी अशी जवळनं बघितली होती आणि ती कुस्ती बघितली आणि त्या कुस्ती प्रत्यक्षदर्शी मी आहे. मी ती कुस्ती बघताना मला क्षण क्षण अजून तेहतीस वर्षानंतर जरी विचारला त्या कुस्तीचं समालोचन सांगा तुम्ही, तर मी शंभर टक्के सांगू शकतोय. मी चौथी पाचवीला होतो. त्यातून तुम्ही काय शिकायचं आहे? त्यातून तुम्ही काय शिकायचं आहे? एखादा व्यक्ती हौद्यामध्ये जर तो खोऱ्यानं माती उकरत असेल, तोडत असेल हौदा, वर बसणाऱ्या पैलवानांना काय शिकायचं आहे? की आपण आराम करूया, एकच तोडतो, तोडू दे पूर्ण हौदा, हे शिकायचं आहे. मॅटवर तुम्ही साईडला बसलाय, आत कोणता डाव मारतोय तर ते कोणता डाव मारतो हे तुम्ही काय शिकायचं आहे? जोपर्यंत मातीमध्ये पूर्ण ताकदीनं घाम गाळणार नाही तोपर्यंत ह्या जगात तुम्हाला कुठलंही पदक मिळणार नाही. I am sorry, he fact आहे. मी गावामध्ये साधारण साधा पैलवान, गुडघ्यात मेंदू, त्यावेळी खायला मिळायचं नाही, घरातली परिस्थिती एवढी नाही की जाऊन मोतीबाग तालमीत सराव करेन, नव्हती पद्धत माहीत पण नव्हतं. पण टार्गेट लहानपणापासून होतं की एक पैलवान व्हायचं आणि मिलिटरीत जायचं. मग योगायोगाने मी मिलिटरीत भरती झालो आणि मिलिटरीत मग अठरा वर्ष सेवा केली. त्यानंतर म्हणलं काय करायचं, तर मी शिकायचं म्हणलं. पैलवान शिकत नाही, तुम्ही शिकलं पाहिजे. जर तुम्हाला शिक्षणाची जोड असेल तुमच्या पैलवानकी बरोबर तर तुम्ही ह्या जगात सगळ्यात मोठा माणूस होणार. जर शिकला नाही, माझं शिक्षण मी तुम्हाला सांगतो बाळांनो, आता तुम्हाला थोडंसं हसणार तुम्ही माझं शिक्षण सांगितलं तर, पण मी एवढं शंभर टक्के सांगतो, ऑल महाराष्ट्रात माझ्या शिक्षणाचा माणूस नाही. Military man, मी कालच एक टिप्यामध्ये परत एक पोस्ट ग्रॅज्युएशन मिळालं मला. एम ए इतिहास, राज्यशास्त्र, Marathi, M P Ed, M B A, SET, N I S, N I S kabaddi and P H D चालू आहे फिजिकल एज्युकेशनमध्ये. एका दोन वर्षात, एका वर्षात मिळेल. मग हे माझ्यासारख्या गावात राहणारा, सदैव सर्वसाधारण जीवन जगणारा माणूस कसा शक्य झालं? हे का केलं मी? कारण मला चांगल्या लोकांचा सहवास होता. मी होतो खराब, पण सहवास मला चांगल्या लोकांचा होता. त्यामुळे तुमची जर कुस्तीमध्ये जर तुम्हाला प्रावीण्य प्राप्त करायचं आहे तर नवनवीन डाव कुठले येतात? मुळी मारली, मुळीत सुटला तर डंकी कशी मारायची, डंकीत मारला धोबी कशी मारायची, धोबीत सुटला डांग कशी मारायची, कलाजन कसा मारायचा, थंडर कसा मारायचा, हे जोपर्यंत तुम्ही शिकणार नाही, you are not success your life. तुम्ही शिक तुम्ही या जगात सक्सेस नाही, यशस्वी नाही. मग तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर काय करायला पाहिजे? तुमचा सकाळी मॉर्निंग चार वाजल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत दहा वाजेपर्यंत शेड्यूल ठरला पाहिजे. आणि चार दिवस वस्ताद म्हणले, चार दिवस तुम्ही व्यायाम केला तर पाचव्या दिवशी तुम्ही काय म्हणताय? आज थकलोय, आज रेस्ट करतो. तो दिवस तुमच्या जीवनातला सगळ्यात बेकार दिवस आहे. तो तुमच्या जीवनातला सगळ्यात यू टर्नचा दिवस आहे. स्वप्नील कुसाळेनं ब्रॉन्झ मेडल आणलं, बरोबर? पण स्वप्नील कुसाळेला आज डोक्यावर घेतात. खाशाबा जाधवांचा एक पुतळा आहे कोल्हापुरात भवानी मंडपात. त्या भवानी मंडपातल्या पुतळ्याच्या खाली त्याची पाटी बनवून लावल्या स्वप्नील कुसाळे यांची, बरोबर? पण ह्याच्या पाठीमागं गेली पंधरा वर्ष झालं ते राबतंय बारक्या बारका असल्यापासून, आणि पंधरा वर्षानंतर ते माणूस यशस्वी झाला. मग जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर तुम्ही काय केलं पाहिजे? ह्या लक्षात ठेवा, ह्या जगात फार मोठमोठ्या लोकांनी सांगितलंय, यशस्वी माणूस तोच होतो जो गुरुचा आदर करतो. आणि तुम्ही म्हणणार हे मास्तर काय गुडघ्यात मिळतं, जुन्या पद्धती सांगायला लागले, न्यू जनरेशन आहे, आम्हाला मोबाईलवर सगळं मिळतंय. ह्या मोबाईलवर संस्कार मिळत नाही. तुम्हाला युट्यूबला सर्च करा, तुम्हाला संस्कार हे मोबाईलमध्ये मिळत नाही, तुमच्या डीएनए मध्ये असायला लागतात, रक्तामध्ये. डीएनए म्हणजे रक्त, ब्लडमध्ये असायला लागतात. आणि त्या ब्लडमध्ये जर हे संस्कार असतील तर you are succeed your life. तुम्ही जीवनामध्ये सक्सेस होणार. मग सक्सेस व्हायचं काय करायला पाहिजे? गुरुला सदैव तुम्ही नमन केलंच पाहिजे. दिसला आता मास्तर तिकडं आले, आपण इकडं जाऊया, कारण उगाच पाया पडायला लागतोय. अशी भरपूर लोक आहेत आणि त्यांना काही क्षणासाठी फार आनंद होतो. मी आज मास्तरला फुल दिली, मला कळालं नाही मास्तर, कळालं नाही मास्तर. मास्तर कावळ्याच्या नजरेचा आहे. मी जर कॉलेजमध्ये असं जात असेल तर माझं दोन हजार मुलांच्याकडे लक्ष असतं, काय काय कुठं कुठं चाललंय, आणि माझ्या स्मरणात होत असतंय. मग त्यावेळी मात्र त्या माणसाच्या वरनं त्या मास्तरची नजर हटते आणि मग तो मास्तर हळूहळू ते मुलगा डाऊन साईडला जायला सुरू होतो.
त्याला देव सुद्धा सहकार्य करत नाही. म्हणून जर तुम्ही आज सगळ्यात टाकावतला टाकावतला पैलवान असाल, म्हणजे बिन काही कामाचा पैलवान असशीला, तरी तुम्ही उद्याच्या काळात Maharashtra Kesari, all India champion, world champion आणि ऑलिम्पिक मध्ये जाऊ शकता. हे लिहून घ्या सर. हे मोटिवेशन नाही, हे मी तुम्हाला भाषण देत नाही, हे सत्य सांगतोय. आणि जर नाही झालं, माझा नंबर बसता त्याच्याकडे आहे, फोन करायचा मला शिव्या द्यायच्या पाच सात मराठीमध्ये चुकीचं मार्गदर्शन केलं म्हणून आमची वाट लागली म्हणून सांगा. मी सांगतोय त्या पद्धतीने करा. आणि नाही सक्सेस झाला तर सांगतो त्या ऐकतो. संध्याकाळी नऊला तुमचा मोबाईल स्विच ऑफ झाला पाहिजे. Nine o'clock mobile switch off. मोबाईलचा वापर फक्त दोन तासासाठी तुम्ही केला पाहिजे. तिसरी गोष्ट, कुठल्याही मित्रा म्हणजे मी मित्र मैत्रिणीच्या सिस्टम आहे ना, त्याच्यापासून थोडंसं अलिप्त झाला पाहिजे. बाळानू, आज हसू येतंय, स्वप्नील कुसाळेकडं एका रात्रीत दहा करोड रुपये प्रॉपर्टी झाली. ऑलिम्पिक मध्ये ब्रॉन्झ घेतलं, टेन करोडचा मालक झाला, कारण तो ऑलिम्पिक मध्ये जाऊन मेडल घेतलं. ते घ्यायला त्याला पंधरा वर्ष लागली. जर ज्या दिवशी तुम्ही एखादं मेडल घेऊन येणार, ह्यातला एखादा खाली पडलेला पैलवान, त्यावेळी सर्वात चांगला असणारा पण वाईट मार्गाला लागलेला जर असला एखादा, त्याला सगळ्यात मोठी नरक यातना त्या दिवशी रात्री होते. याचं उदाहरण माझ्याकडे आहे. माझ्या वर्गामध्ये सगळ्यात टॉपला असणारी मुलं आज त्यांना जर मला बघतात त्यावेळी खरंच त्यांना वाईट वाटतं. मला माफ करा, मी हे चुकीचं सांगत असेल तर, पण ही फॅक्ट आहे. तुम्हाला जर सक्सीड व्हायचं असेल, एका वस्तादानं, पडघम वस्तादाने तुमच्यासाठी बाहेरमध्ये तुमच्या गाडीचा दरवाजा ओपन केला पाहिजे. आज आमचा एक विद्यार्थी आला ऑलिम्पिक मध्ये पदक घेऊन, मी तुझ्या गाडीचा दरवाजा ओपन करतो म्हणून तुमच्या बीएमडब्ल्यूचा दरवाजा ओपन केला पाहिजे. मग हे जर व्हायचं असेल तर तुम्हाला आता मरायला पाहिजे मातीमध्ये, तुम्हाला आता मरायला पाहिजे मॅटमध्ये. तुम्ही वेगवेगळे डाव शिकला पाहिजे. श्रीपती खंचनाळे अडीच वाजता उठायचे, दोन वाजून तीस मिनिटांनी रात्री उठायचे. त्यांना फॅन नव्हता बैठका मारायला. रेल्वे स्टेशनचं जे फॅन असतो ना मोठा, त्या रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर जाऊन अडीच हजार बैठका मारायच्या, परत यायचं आणि अडीच हजार दंड मारायचे. फॅन खाली मारा लागायचे ना, गरमी जास्त व्हायची म्हणून, तर अडी अडीच हजार दंड बैठक मारायचे. हिंद केसरी झाले पहिले. जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत त्यांचं नाव इतिहासामध्ये अमर आहे. दिल्लीमध्ये सुद्धा एका रस्त्याला हिंद केसरी श्रीपती खंचनाळे नाव दिले, माहित पाहिजे. ही जर नावं तुमची यायला पाहिजे.
बाळांनो, हा जोक करत नाही. ही जर नावं तुमची याची पाहिजे तर तुम्हाला वाटेल की मी एवढा जाड नाही श्रीपती खंडाळ्यासारखा, मी एवढा शक्तिशाली नाही, मी होऊ शकत नाही. हे वस्ताद बघा, चौऱ्याहत्तर किलो वजन गटात all India champion, Maharashtra champion, लगेच उपमहाराष्ट्र केसरी, लगेच दुसऱ्यांदा उपमहाराष्ट्र केसरी. शक्य नसते रे बाळांनो. मग ते पोचाय जायला काय काय लागलं, ते करायला काय लागलं, असाच झाला का कोणाला पैसे देऊन एक पाच हजार रुपये देतो, एक मला ऑल इंडिया चॅम्पियन सर्टिफिकेट दे, मी ऑल इंडिया चॅम्पियन होतो, असं होतंय का? नाही होत. तिसरी गोष्ट, तुम्ही कधीही जंक फूड म्हणतात ना, जे कुरकुरे नमकीन अजिबात खायचं नाही पैलवान, हे लक्षात ठेवा, कधीही खायचं नाही कुरकुरे नमकीन नमकीन वगैरे जे आहे ते खायचं नाही. तुम्ही बाळांनो तुमचा वेळ वाया गेला असं वाटेल तुम्हाला. मला मी पोरांना पहिले सांगतो लेक्चरमध्ये, पहिल्यांदा तुम्ही मला ऐकताना मला शिव्या देणार, जर शिव्या दिल्या तर द्या, पण झोपताना पाच मिनिटं अगोदर फक्त रिफ्रेश मागे जावा रिवाइंडमध्ये, आणि मी जे बोललो तेवढं पटकन तेवढं ऐका, आणि तेवढे पाच मिनिटात तुम्ही काय काय म्हणले वाचता तेवढं ऐका आणि विचार करा आणि काय सांगते, ह्याच्यात काय बेनिफिट आहे त्या माणसाचा, मग तुम्हाला माझा बेनिफिट काय ते दिसेल. आज ही माणसं लोकांना माहीत नाहीत, सगळ्यात कष्ट करणारी माणसं जुनी, ही लोक माहीत नाहीत कुणाला. हे पडघम वस्ताद हे फक्त लिमिटेड माहीत कुणाला, तुमच्या आखाड्यापुरतं आणि ठराविक काही लोकांनी कुस्त्या भेटत त्यांच्यापुरतं. ती माणसं म्हातारी मरून गेलीत, सगळं विसरलं. म्हणून मी लोकांच्या पुढे जुन्या लोकांचा इतिहास सांगतोय. मी नवीन पैलवानापेक्षा जुना पैलवान लोकांच्या पुढे आला पाहिजे, कारण रिअल हिरो हे आहे. आता आम्ही बघतोय ना, भरपूर काही गोष्टी उलट्या व्हायला लागल्या. व्यसनाधीनतेवर बोलल्या तुम्ही, बिलकुल व्यसन केलं नाही पाहिजे. मोबाईल हे एक व्यसन आहे, हे व्यसन आहे मोबाईल, त्यापासून सुद्धा तुम्ही अलिप्त राहायला पाहिजे. मग त्यासाठी काय करायला पाहिजे, तुमचा स्क्रीन टाइम कमी केला पाहिजे, तुमचा स्क्रीन टाइम कमी केला पाहिजे बाळांनो. मोबाईल कमी बघायचा आणि स्वप्न मोठी पकडा, तुम्हाला व्हायचं आहे, मला गॅरंटी आहे. मी साहेब तुम्हाला आज सांगतो, ह्या मुलांनी फक्त नऊ नंतर मोबाईल बंद करावा आणि दिवसातून फक्त दोन ते अडीच तास फक्त मोबाईल त्यांनी वापर करावा, म्हणजे फोन करण्यापुरता आणि लिमिटेड बोलण्यापुरता, शिक्षणापुरतं. तुम्ही जर महाराष्ट्र चॅम्पियन नाही तर पुढच्या महिन्यात, पुढच्या वर्षी मी येते, तुम्हाला सांगा तुम्ही मास्तर चुकी सांगितलं. आणि डाईट डाईट प्रॉपर करा बाळांनो, डाईट प्रॉपर करा, वस्ता सांगतो त्या पद्धतीने करा, एवढंच मी सांगतो. वेळ मला जास्त झाला आहे ऍक्च्युली, आज दिवसभर मी कामात आहे आणि तुमच्यासारख्या मुलांच्याकडे बघताना मला खरंच येणाऱ्या काळातला Maharashtra champion, all India champion, Olympic वीर सुद्धा तुमच्यात दिसतोय. ह्या जगात वस्तादाला सगळ्यात मोठा परमोच्च आनंद काय आहे माहिती आहे का? मला सुद्धा एका इंटरव्ह्यू विचारलं तुम्हाला काय करायची इच्छा आहे, म्हणलं मला मरायचं आहे तीस वर्षानंतर. मग तीस वर्ष मरण्या अगोदर मला एवढंच काम करायचं की ह्या देशाचा कसा विकास करता येईल.
देशासाठी कसं चांगलं काम करता येईल एवढंच मला करायचं आहे साहेब. मला नोकरी पाहिजे किंवा नको असं म्हणलो नाही मी, मी एवढंच म्हणलं. पण तुम्हाला मला योग्य वाटलं तर चॉईस करा, नसेल तर मला नाही म्हणलं तरी काय मला दुःख नाही. ह्या गोष्टी आम्ही सांगतो, आम्हाला लाज वाटत नाही. तुम्ही म्हणाला मिलिटरी मॅन आहे, याला काय कमी नसेल म्हणून असं म्हणत असेल, ह्यासाठी नाही, ही गरज आहे आज आणि तुम्ही करू शकताय. आज व्यसनाधीनता वाढल्या, पैलवान इंजेक्शन घ्यायला लागल्यात, गाव मॅटवर खेळताना तो वस्तादाने सांगितलं इंजेक्शन घेतोय आणि मॅटवर खेळतोय, हे चुकीचं आहे, हे नाही करायला पाहिजे. आणि अशा मुलांच्या पासून जवळ जाऊ नका, त्यांना चांगलं मार्गदर्शन करा. त्या संकुलमध्ये तुम्ही आलाय, मुली पण आहेत, मुलींना फार मोठा ऑपॉर्च्युनिटी आहे. दुसरी गोष्ट, महाराष्ट्र चॅम्पियन झाला, गव्हर्नमेंट नोकरी आहे, रेल्वेमध्ये नोकरी आहे, तुम्ही तुमचा परफॉर्मन्स पक्का फिक्स करा. वजन किती लहान मोठा असू दे, तुम्ही होणार नाही हे स्वप्न पहिले डोक्यात, ही खळं डोक्यात पहिले काढून टाका. आणि शिक्षकांचा आदर करा आणि अपडेट राहा, शिक्षण घ्या, रोजच्या रोज क्लासला जावा आणि क्लास झालं की मातीमध्ये या आणि इथं तुमचं घाम गाळा, तुम्हाला हे शंभर टक्के लाल माती देणार. जसं तुमच्या वस्तादांना दिले तसंच तुम्हाला पण देणार. आणि जर तुमचा जास्त वेळ घेतला असला तर मला माफ करा, कारण मला तुमचा व्यायाम फार तुम्हाला करायचा असेल, त्यामुळे मी एवढंच बोलतो. आणि आज मला फार आनंद वाटला. माझे आवडते पैलवान बाळू पडघम साहेब, ही माझे आवडते पैलवान आहे माझ्या जीवनातले सगळ्यात आवडता व्यक्ती, कुस्तीतला पैलवान तर माझा बाळू पडघम साहेब आहे. त्यांच्याजवळ मी आलो आणि कुस्तीत तुमच्या जवळ बोलण्याचा योग दिला, बोलायची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. धन्यवाद, नमस्कार.